मित्रांनो, पार्किंग करा पण अशी पार्किंग कधी करू नका. आता बघू शकता, ही ईव्ही किती क्लोज पार्क केलेली आहे हॅरियरच्या आणि रिक्षा सुद्धा एवढी क्लोज आहे की मला दोन्ही बाजूने दरवाजा उघडता येत नाहीये. असं पार्किंग अजिबात करू नका मित्रांनो. टाटा हॅरियरमध्ये आहे ना Summon Mode मिळतो, जेणेकरून तुम्ही Tight Parking मध्ये गाडी बाहेर काढू शकता आरामात. की अशा प्रकारची की मिळते, ओके, रिमोट मिळतो. गाडी लॉक करा, then गाडी स्टार्ट करा. ओके, गाडी स्टार्ट झालेली आहे मित्रांनो. अँड फॉरवर्डचं बटन तुम्हाला याच्यावर दाबायचं आहे, ठीक आहे. तेव्हा तुमची गाडी गाडी आहे ना बाहेर येणार आहे. हे बघू शकता, मिरर ओपन झाले. आणि जर गाडीच्या पुढे आणि कोण येत असेल मित्रांनो, तर गाडी ऑटोमॅटिकली ब्रेक पण दाबणार, हे लक्षात राहू द्या. तर हे खूप चांगलं फीचर आहे. फॉरवर्डचं बटन दाबा, गाडी ऑटोमॅटिकली बाहेर येणार आहे. बघू शकता, मी फॉरवर्डचं बटन दाबलेलं आहे, गाडी बाहेर येते. पुढून गाडी गेली, लगेच गाडी थांबलेली आहे. तर अशा प्रकारे ना हा Summon Mode काम करतो. Tight Parking मध्ये सुद्धा आहे ना मित्रांनो, गाडी आहे ना बाहेर काढता येते, जेणेकरून तुम्ही गाडी इझिली ऍक्सेस करू शकता. तर मित्रांनो, अशा Tight Parking मधून गाडी बाहेर काढण्यासाठी Summon Mode आपल्याला टाटा हॅरियरमध्ये मिळतो. आणि एक लाईक एक लाईक आपल्या रतन टाटा सरांसाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.